नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग जी आहे ती कशा प्रकारे करायची आहे किंवा परफेक्ट फिटिंगची पद्धत काय आहे हे तुम्हाला सांगणार आहे. कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती पोहोचली पाहिजे हेच माझं कोशिश असते की प्रत्येक महिलाला परफेक्ट फिटिंग आली पाहिजे त्यासाठी. आणि आपण जो ब्लाऊज पेपर पॅटर्न जी देत असतात त्याच्यावरून मी हा कालचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पहा की हा ब्लाऊज मी 36 साईजचा पेपर पॅटर्न वापरून कट केलेला आहे, पाहू शकता हा, आणि टीच केलेला आहे पूर्ण. याची फिटिंग तुम्हाला दाखवलेली आहे. तर व्हिडिओमध्ये पूर्ण पुढे पाहायचं आहे, जेणेकरून शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिला तर परफेक्ट फिटिंग जे आहे ते आलेले आहे का किंवा काय प्रॉब्लेम होतात का हे पेपर पॅटर्न विषय घेतल्याच्या नंतर, हे सर्व तुम्हाला माहिती व्यवस्थित अशी दिलेली आहे. तर इथे पाहू शकतात बाहीची लांबी किंवा बाहीच्या पाठीमागलचा भाग किंवा पुढचा भाग जे आहे ते एकदम ॲक्युरेटमध्ये तुम्हाला दिसत असेल. फिनिशिंग जे आहे ती खूप छानमध्ये येते. आणि इथे तुम्हाला साईडला जे आपण ही फिटिंग करतात, हे पहा, ही जी फिटिंग करतात इथे बऱ्याच महिलांना काय होतं की मागे पुढे होतो किंवा कमी जास्त पडतो, व्यवस्थित अशी सरळ फिटिंग येत नाही एकदम ॲक्युरेटमध्ये. तर हे जी तुमचे प्रॉब्लेम आहे ती पेपर पॅटर्न वापरून जर तुम्ही ब्लाऊज कट केले तर परफेक्ट पाहू शकता. आतूनही तुमची अशी फिटिंग आली पाहिजे, ते एकदम ॲक्युरेटमध्ये तुमची फिटिंग जी आहे ती या पद्धतीने आली पाहिजे. त्यानंतर इथे तुम्हाला बाही जॉईंट करताना काय प्रॉब्लेम होतो किंवा म्हणजे फिटिंग करण्याच्या अगोदर किंवा बाही कोणत्या पद्धतीने जोडायची आहे हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जे आहेत ती पूर्ण पाहावं लागतील. आणि याचा तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ जर पाहिजे असेल, 36 साईजचा कटोरी ब्लाऊजचा पेपर पॅटर्न वापरून मी कट केलेला, तर काल मी अपलोड केलेला आहे. पाहिला नसेल कोणी तर तोच तुम्ही जाऊन पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला बी समजेल की हा ब्लाऊज मी कट केलेला आहे का नाही. तर कस्टमरचाच आहे. तर इथेही जी काही प्रॉब्लेम येत असते तिथे मागे पुढे होत असते शिलाई, बऱ्याच जणींची इथे मागे पुढे होते, ह्याचे कारण काय आहे हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. आणि बऱ्याच मैत्रिणी काय होतात की व्हिडिओ बघत आहेत आणि मलाही खूप छान वाटतं किंवा त्यांना आवडती माझी शिकवण्याची पद्धत जी आहे ती खूप साऱ्या जणींना आवडत आहे. तर त्यांचे कमेंटही छान छान येत आहेत की ताई तुम्ही खूप छान पद्धतीने शिकवतात, तुमचं म्हणजे असं खूप छान, मला पण खूप छान वाटतं की माझ्या शिकवण्याचं काहीतरी तुम्हाला समजत आहे म्हणून. तर तुम्हालाही आवडत असेल तर तुम्हीही कमेंटद्वारे सांगू शकता. तुम्हाला ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. बऱ्याच जणींनी घेतलेले आहेत आणि त्या कस्टमरचे ब्लाऊजही शिवत आहेत. तुम्हालाही तुमचं ब्लाऊज अशा पद्धतीने परफेक्ट शिवायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करून घेऊ शकतात. पाहू शकतात कुठेच काही होणार नाही. आणि माझे जर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू जर पाहिले दररोजचे दररोज तर तुम्हाला छोट्या छोट्या जी गोष्टी आहेत ती खूप साऱ्या शिकायला मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ जे आहे ती पूर्ण पहा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला माझं चॅनल जे आहे ती सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केल्याच्यानंतर काय होतं की दररोज तुम्हाला व्हिडिओ जे मी अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळत असतं. त्यानंतर तुम्हाला लाईकही करायचं आहे, कारण लाईक केल्याच्या नंतरही तुम्हाला व्हिडिओचं फास्टमध्ये येतो आणि बऱ्याच मैत्रिणींना या ब्लाऊजची गरज आहे किंवा ब्लाऊज शिकण्याची गरज आहे तर तुम्ही घर बसल्या परफेक्ट ब्लाऊज शिकू शकतात. हीच माझी कोशिश आहे. तर चला मैत्रिणींनो, इथे वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ कंटिन्यू पहा, पूर्ण पहा, जेणेकरून छोट्या छोट्या गोष्टी तुम्हीही फॉलो करायच्या आहेत आणि तुमचे ब्लाऊजची जी काही प्रॉब्लेम आहे ती सॉल्व्ह करायची आहेत. चला चालू करू. तर हे पाहू शकतात, हा पूर्ण मी पॅटर्न तयार करून घेतलेला आहे ब्लाऊजचा. पाहिलंच असेल की आपण हा ब्लाऊज जो आहे तो काल कट केलेला होता, त्याच्यावरून आपण ही पूर्ण तयार करून घेतलेला आहे. तर पाहू शकतात कशा प्रकारे फिटिंग जी आहे ती करायची आहे ती तुम्हाला आज मी सांगणार आहे. म्हणजे तुमची फिटिंगमध्ये कधीच ब्लाऊज बिघडला नाही पाहिजे, त्या पद्धतीने तुम्हाला फिटिंग करून घ्यायची आहे. आता हे पार्ट आपण जोडलेला आहे, पाठीचा आणि पुढचा दोन्ही पार्ट जोडून घेतलेले आहे, शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता मेन आपल्याला फक्त बाही जॉईंट करायची राहिलेली आहे आणि फिटिंग करायची राहिलेली आहे. तर बाही जॉईंट करायच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, पाठीचा भाग आणि साईड पीस पुढचा जो भाग आहे तो आपण साईड पीस जोडून घेतात, तो भाग जो आहे हा भाग जो आहे तो हा आणि हा हा व्यवस्थित तुम्हाला चेक करून पाहायचा आहे. बाही जॉईंट करायच्या अगोदर तुम्हाला हा भाग जो आहे तो चेक करून पाहायचा आहे, जेणेकरून परफेक्ट तुमची फिटिंग जी आहे ती अशा प्रकारे होत असते. बाहीच्या जॉईंट केल्याच्या नंतर मागे पुढे का होतो भाग, तर या पद्धतीने तुम्हाला सर्व काही माहिती जी आहे ती टिप्स देणार आहे, ती तुम्ही फॉलो करायची आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आता इथे मी बाही घेतलेल्या आहेत. तर मेन आपल्याला अगोदर काय करायचं, ही साईड पीस वगैरे हे तयार झालेलं आहे आपलं, हे तयार झालेलं आहे. तर अगोदर तुम्हाला हा भाग जो आहे तो चेक करून पाहायचा आहे. कमी जास्त झालेला असेल तर तो कट करून टाकायचा आहे आपल्याला, जास्त असेल तर. तर यावेळेस तर त्या पॅटर्नवरून आपण हा ब्लाऊज कट केलेला होता, तर परफेक्ट पाहू शकतात अशा प्रकारे आपण हा ब्लाऊज जो आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. तर एकदम ॲक्युरेटमध्ये इथे कमी जास्त झालेलं नाही आहे. त्यानंतर बाही ही आपण हे पहा अशा प्रकारे बाहीची ही जी भाग आहे ती चेक करायची आहे. बाही जॉईंट करायच्या अगोदर हे परफेक्ट आलेले आहेत का हेही चेक करायचं आहे. परफेक्ट नसतील, इथे कमी जास्त जर असेल तर जास्त भाग जो आहे तो कट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे. तर हे पहा आता मी काय करणार आहे, अगोदर एक बाही तुम्हाला जॉईंट करून दाखवते, त्यानंतर मी दुसरी जी आहे ती जॉईंट करून घेते. एक साईडची तुम्हाला फिटिंग जी आहे ती परफेक्ट दाखवणार आहे. आता इथे ही बाही जॉईंट करायची आहे आपल्याला. तर या पद्धतीने अशी बाही जी आहे ती सेंटर काढायचं आहे. सेंटर काढल्याच्या नंतर इथे कात्रीच्या साहाय्याने तुम्हाला छोटासा कट मारून घ्यायचा आहे. कट मारून घेतल्याच्या नंतर तुम्हाला हा जो शोल्डर आहे, आपण जॉईंट केलेला जे शोल्डर आहे इथे हा कट आपला परफेक्ट आला पाहिजे. आणि इथून शिलाई स्टार्ट करायची नाही आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे, हळू या पद्धतीने तुम्हाला हाताच्या साहाय्याने अगोदर तुम्हाला बाही जॉईंट करून पाहायची आहे. तर या पद्धतीने अशी तुमची बाही जी आहे ती इथपर्यंत आपली आलेली आहे. आता इथून आपण शिलाईला स्टार्ट करणार आहे. हे पहा आता आपला हा कट जो केलेला होता तो आपला इथे परफेक्ट आलेला आहे. तसंच आपल्याला इकडच्या साईडने किती कपडा सुटलेला आहे इतका, तसाच इकडच्या साईडने आपला तेवढाच कपडा सुटलेला आहे. आता याला मी डबल टिप मारून घेणार आहे. या साईडला काट नाही तर पाहू शकतात, या साईडला काट नाही, इथे अशा प्रकारे एक शिलाई मारून घेणार आहे आणि इकडच्या साईडने डबल शिलाई मारून घेणार आहे. तर हे पहा अशा प्रकारे आता आपण इथून तर इथे आपण ही टिप मारून घेतलेले आहेत. आता आपल्याला हात शिलाईसाठी 1 इंचाची दुमडपट्टी जी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने दुमडवून घ्यायची आहे आणि मधोमध शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला या साईडने हात शिलाई करायची आहे, त्यासाठी आपल्याला मधोमध शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, आता शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण ह्या बाहीची लांबी जी आहे ती मापाच्या ब्लाऊजवरून चेक करून पाहायची आहे. तर हे पाहू शकतात, परफेक्ट आपली शिलाई आणि बाही ही परफेक्ट झालेली आहे. आता आपल्याला मेन म्हणजे फिटिंग करून घ्यायची आहे. तर फिटिंग करता वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, या पद्धतीने असा दोन्ही पार्ट जे आहेत ते असे व्यवस्थित पकडायचे आहेत. त्यानंतर ही जी शिलाई आहे, बाहीची शिलाई जी आहेत आपण जॉईंट केलेल्या आहे, त्या शिलाई जी आहे ती तुम्हाला खालच्या साईडने तर दोन्ही साईडने खालीच घ्यायचे आहेत, किंवा तुम्हाला अशी वर ठेवायची असतील तर वरच्या साईडनेच ठेवायचे आहेत, कारण एक खाली आणि एक वरती झाली की इथली फिटिंग जी आहे ती व्यवस्थित येत नाही. त्यासाठी हीही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि आपण सव्वाशा बाजूकडून अर्धा इंच शिलाई मारून घेणार आहेत आणि नंतर पलटवून घेऊन आपण डबल फिटिंगच्या जी शिलाई आहे ती मारून घेणार आहेत. तर हे पहा, आता हे एक्स्ट्राचे कपडे जे आहेत ते कट करून टाकायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा भाग जो आहे तो उलट करून घ्यायचा आहे आणि या साईडने आपल्याला एकदम कडेला टिप मारून घ्यायची आहे. हे पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, फिटिंग करून घ्यायची आहे. आता ही बाजू पुढची आलेली आहे, तसंच आपल्याला ब्लाऊजची ही तीच बाजू घ्यायची आहे आणि दंड फिटिंग किती आहे हे चेक करायचं आहे आपल्याला मापाच्या ब्लाऊजवरून. तर हे पहा, इथे आलेला आहे आपला दंड फिटिंग. इथे खडूच्या साह्याने असं आखून घ्यायचं आहे. त्यानंतर मोंड्याची फिटिंग जी आहे ती या पद्धतीने करून घ्यायची आहे.
अशा रीतीने हा शोल्डर जो आहे तो आपल्याला इथून व्यवस्थित असं हे चेक करायचं आहे. शिलाई जी आहे ती आपल्याला व्यवस्थित दोन्ही पकडवून घ्यायचे आहेत आणि इथे जिथे आपलं फिटिंग आलेलं आहे तिथे मार्किंग करायचं आहे. पाहू शकतात तर इथून इथपर्यंत झालेले आहे. तसंच आपल्याला खालच्या साईडने कमरेच्या साईडने हा जो भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित असा ठेवायचा आहे आणि इथे फिटिंगपाशी आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने अशी लाईन मारून घ्यायची आहे आपल्याला. पट्टीच्या साहाय्यानेही घेतली तरी चालतं. तर या पद्धतीने आपण फिटिंग जी आहे ती करून घेणार आहे. आता ही शिलाई मारलेली आहे. आता मध्ये आपल्याला काय करायचे आहे, पाव पाव इंचावर 3-4 शिलाई अशा मारून घ्यायच्या आहेत. तर हे अशा प्रकारे मी 3-4 शिलाई मारून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज फिटिंग जर झाला तर उकलायला यावे त्यासाठी एक्स्ट्रा आपण 2 इंचाची इथे पाहू शकतात मार्जिंग आपली परफेक्ट राहिलेली आहे, खूप सारी मार्जिंग राहिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज जो आहे तो हे पहा इथे तुम्हाला पाहू शकता, इथे तुम्हाला दोन्ही साईड जे आहे ती इथे तुम्हाला परफेक्ट शिलाई दिसत असतील. तर या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज फिटिंग करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला दाखवलं आहे की ब्लाऊज पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज कट केलेला होता आपण, त्याची परफेक्ट फिटिंग कशा पद्धतीने केलेली आहे ती. आता या साईडचीही मी फिटिंग करून घेते आणि पूर्ण ब्लाऊज जो आहे तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने दोन्हीकडून मी फिटिंग करून घेतलेली आहे. आता एक तुम्हाला मापाचा जो ब्लाऊज आहे त्याच्यावरून तुम्हाला कमरेचा हे परफेक्ट मापे जे आहे ती दाखवणार आहे. तर पाहू शकता इथून व्यवस्थित जर तुम्ही ब्लाऊज धरला, ज्या साईडने हुकांची घरे केलेली आहेत आपण तिथून व्यवस्थित असा जर धरला तर शिलाईवर शिलाई आलेली आहे आणि इकडच्या साईडनेही आपली शिलाईवर शिलाई आलेली आहे. पाहू शकतात मापाच्या ब्लाऊजची आणि मधल्या ब्लाऊजची. तर इथे पहा कुठेच कमी जास्त झालेलं नाही आहे. पाठीमागलचे हुकांचं केलेलं आहे मी शोसाठी. तर या पद्धतीने हा ब्लाऊज जो आहे तो आपला पूर्ण तयार झालेला आहे. पाहू शकता अशा रीतीने.
तर याचं सेपही पाहू शकता तुम्ही फिटिंगमध्ये, तर एकदम ॲक्युरेटमध्ये असा परफेक्ट फिनिशिंगमध्ये आलेला आहे. तर हे पहा, या पद्धतीने हा आपण पूर्ण ब्लाऊज जो आहे तो टिच केलेला आहे. तर वेअर केल्याच्या नंतर तो खूप छानमध्ये बसतो. तर हा कस्टमरचाच ब्लाऊज आहे, कुठे कमी जास्त झालेलं दिसणार नाही तुम्हाला. तर हे पहा, तर या पद्धतीने आपण हा 36 साईजचा जो पेपर पॅटर्न वापरून ब्लाऊज कट केला होता तो पूर्ण मी फिटिंग तुम्हाला दाखवलेली आहे. आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील किंवा पेपर पॅटर्नविषयी विचारायचं असेल तर कमेंटद्वारे विचारू शकता, तिथे तुम्हाला रिप्लाय मिळाला जाईल. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.